नेहमीच्या सुक्या मटणाच्या ऐवजी हे हिरव्या मसाल्यातलं मटण एकदा करून बघा, तुम्हाला आणि तुमच्या प्रियजनांना नक्की आवडेल. रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग रेसिपी सुरू करूया. या रेसिपीसाठी मी अर्धा किलो mutton चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. सोबतच एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आपल्याला या मटणाची आता मिठाची उकड काढून घ्यायची आहे. तर कुकरमध्ये मी साधारण एक पळी तेल घालून घेणार आहे. यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे आणि सोबतच चवीनुसार मीठ घालायचं आहे. चमचाभर हळदसुद्धा घालायची आहे. कांदा लालसर व्हायला लागला की त्यामध्ये आपल्याला mutton घालून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटं आपल्याला आता हे तुकडे चांगले परतून घ्यायचे आहे तेलावर. 5 ते 6 मिनिटांनंतर याचा कलर चेंज व्हायला लागेल. पूर्णपणे कलर चेंज होऊ द्यायचा आहे आणि त्याला पाणीसुद्धा सुटायला लागेल. या पॉइंटला आपल्याला त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. mutton शिजवताना किंवा साधारण कोणताही पदार्थ शिजवताना आपण शक्यतो गरम पाण्याचा वापर करावा, त्यामध्ये चवीचा फरक नक्की पडतो. तर परतून झाल्यानंतर बघा मी mutton बुडेल इथपर्यंत पाणी घातलेलं आहे आणि आता झाकण लावून आपल्याला हे 25 ते 30 मिनिटं किंवा तुमच्या कुकरच्या अंदाजानुसार याला शिजवून घ्यायचं आहे. आता मसाल्यासाठी आपल्याला कोथिंबीर, हिरवी मिरची, लाल मिरची, आलं, लसूण, त्यानंतर एक कांदा उभा चिरलेला, तीळ आणि सुकं खोबरं लागणार आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये सगळ्यात आधी आपण तीळ चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. त्यासोबत मी खोबरं सुद्धा अशाच पद्धतीने भाजून घेणार आहे. ते झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला आपल्याला सोनेरी रंगापर्यंत परतायचा आहे. त्यासाठी तुम्ही त्यामध्ये एखादा चमचा तेल घालू शकता. आता हे झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये सुक्या मिरच्या घालायच्या आहेत. मी इथे 2 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक देशी मिरची आहे आणि एक बेडगी आहे. म्हणजे कलरसाठी आणि तिखटासाठी अशा मिरच्या मी घेतलेल्या आहेत. सोबतच मी आलं आणि लसूण घातलेला आहे. आता हे परतून झालं की सगळ्यात आधी आपल्याला सुके जिन्नस म्हणजे तीळ पहिला सगळ्यात दळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला तीळ दळून घ्या, कारण ते नंतर बारीक होत नाहीत. आता हे मी एका वाटीमध्ये काढून त्यामध्ये खोबरंसुद्धा दळून घेणार आहे. जेवढं जमेल तितकं बारीक आपल्याला दळून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही दळून झाल्यानंतर आपल्याला बाकीचं राहिलेलं साहित्य यामध्ये दळून घ्यायचं आहे, जे आपण परतून घेतलं होतं. आणि सोबतच त्यामध्ये आता आपल्याला हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे घालायचं आहे.
आता मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये मी दळलेलं खोबरं, तीळ आणि सोबतच जी पेस्ट आपण बारीक केली होती हे सगळं घालून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून अगदी बारीक शक्य होईल तेवढी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. सोबतच मी यामध्ये थोडंसं मीठ घालत आहे. आता ह्या आपण छानपैकी फिरवून घेऊयात. आता असा हा आपला हिरवा मसाला तयार आहे. सोबतच मी थोडेसे खडे मसाले घेतलेले आहेत फोडणीसाठी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे मसाले घेऊ शकता. कढई चांगली तापवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये बऱ्यापैकी म्हणजे 3 ते 4 पळी मी तेल घातलेलं आहे. थोडंसं चमचमीत व्हावं म्हणून आपल्याला बऱ्यापैकी तेलाचा वापर करावा लागतो. कडकडीत तेलामध्ये आपल्याला खडे मसाले आणि त्यासोबतच लगेचच जे वाटण केलेलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि हे परतायला चालू करायचं आहे. हा मसाला परतत असताना आपल्याला अजिबात घाई करायची नाहीये. मध्यम आचेवर किंवा अगदी बारीक गॅसवर आपल्याला हा सावकाशपणे मसाला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत याला पुन्हा एकदा तेल सुटत नाही तोपर्यंत हा मसाला छान परतायचा आहे आपल्याला. आता जसा जसा मसाला आपण परतत राहू तो थोडासा रेड्यूस व्हायला लागतो, पण आपल्याला पाणी घालायचं नाहीये. आपण बऱ्यापैकी तेल घातलंय त्यामुळे ते खाली लागणार नाही, पण तुम्ही हे शक्यतो हलवत राहा. मी इथे थोडीशी पुदिन्याची पेस्ट घातलेली आहे. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल पुदिन्याचा फ्लेवर तरच घाला, अदरवाईज तुम्ही हे टाळू शकता. आता मसाल्यासाठी म्हणून चवीनुसार मीठ आणि थोडंसं धने जिरे पूड आणि गरम मसाला हे मी घालून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा हे परतून आपल्याला आता 2 ते 3 मिनिटं हे झाकण ठेवून शिजवून द्यायचं आहे. तर तुम्ही जसं जसं हा मसाला परतत राहाल तसं त्याला तेल सुटायला लागतं. अगदी थोडं आपण जे भांडं धुवून घेतलेलं आहे मसाल्याचं तितकंच पाणी मी आत्ता यामध्ये घालत आहे. जास्त पाण्याचा मी आत्ता वापर करणार नाहीये मसाला परतत असताना. आणि पुन्हा एकदा झाकण ठेवते मी. मागच्या वेळेसारखंच 3 ते 4 मिनिटं आपल्याला जाऊ द्यायचेत आणि झाकण उघडल्यानंतर तुम्ही बघू शकता की त्याला तेल सुटायला चालू झालेलं आहे. आता या पॉइंटला आपला मसाला छानपैकी परतून झालेला आहे. आपण त्यामध्ये मटणाचे तुकडे घालून घेऊयात आणि थोडंसं यामध्ये परतून आपल्याला मटणाचाच जो रस्सा राहिलेला असतो किंवा जे सूप असतं मिठाचं तर तेच घालायचं आहे. मी वरून आता साध्या पाण्याचा वापर करणार नाही.
एक चांगली वाफ आली की आता ही आपले डिश तयार आहे. शेवटी सगळ्यात आपण यामध्ये 2 चमचे दही घालणार आहोत. दह्याने अगदी छान अशी टेस्ट येते, पण दही आपल्याला सर्वात शेवटी घालायचं आहे. आता 1 ते 2 मिनिटातच आपण गॅस बंद करून हे सर्व करू शकतो. तर अशा पद्धतीने ही हिरव्या मसाल्यातली मटणाची रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही सगळ्यांनी घरच्या घरी अगदी छान छान पदार्थ अशा पद्धतीने बनवून खावेत आणि तुम्हाला बाहेरच्या सारखीच टेस्ट घरच्या घरी मिळावी हा माझ्या चॅनलचा उद्देश आहे. आपण जशा पद्धतीच्या आजकाल न्यूज बघतो आणि जे काही भेसळ आणि जे काही फसवेगिरी ही बाहेरच्या खाण्यामध्ये चालू आहे ते सगळं बघता आपण बाहेरचं खाणं शक्यतो अवॉइड करायला पाहिजे असं माझं ठाम मत आहे. तर त्यासाठी तुम्हीसुद्धा तुमच्या कुटुंबाची काळजी घेत शक्यतो जास्तीत जास्त पदार्थ घरी बनवून खा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करून सपोर्ट करा. अजून पण सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर आत्ताच करा, कारण अशा छान छान रेसिपीज मी घेऊन येत राहणार आहे. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत घरीच बनवा आणि मस्त खा.